बातमी दीपक केसरकर यांच्या वक्तव्याची. ब्राझीलमधील उद्योजक अभ्यासासाठी भारतामध्ये येणार आहेत. आमदार दीपक केसरकरांनी या संदर्भात माहिती दिली आहे. ब्राझीलचे तज्ज्ञ शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. काजू बोंडावर ब्राझीलप्रमाणे प्रक्रिया होणार आहे. काजूपासून विविध पेय तयार करण्याचा उद्योग सुद्धा सुरू होणार आहे. ब्राझीलमधील देशी गाय संगोपनाची सुद्धा हे सर्व ब्राझीलमधील तज्ज्ञ कोकणातील शेतकऱ्यांना माहिती देणार आहेत.
तर या संदर्भातला करार आम्ही आमच्या ब्राझीलच्या दौऱ्यात केलेला आहे. त्याला नॉन डिस्क्लोजर ॲग्रीमेंट म्हणतात, कारण ती एक पेटंटेड टेक्नॉलॉजी आहे आणि त्यांची जी कंपनी आहे अमेझोनिका मुंडी, त्याचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि सर्व लोक ही भारतामध्ये साधारण एक दोन आठवड्यामध्ये येतील. इथल्या काजूची ते पाहणी करतील आणि त्याच्यानंतर काजूच्या बोंडावर जर प्रक्रिया आम्ही सुरू करू शकलो तर निश्चितपणे चांगला असा दर हा काजूच्या शेतकऱ्यांना मिळायला लागेल आणि काजूच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगली अशी क्रांती होईल. तर या दृष्टीने चांगला दौरा झाला. भारतीय गायींचं संवर्धन हे ब्राझीलमध्ये केलं गेलं आणि त्याच्या वेगवेगळ्या संकरित जातीसुद्धा बनवण्यात आल्या. तर आपली कोकण कपिला जी गाय आहे, या कोकण कपिलाच्या संदर्भात त्याचं दुधाचं हे वाढावं याच्यासाठी आम्ही चर्चा केली तिथल्या त्यांच्याशी आणि ती मंडळीसुद्धा ऑनलाईन त्याची मीटिंग होणार आहे आणि ते सुद्धा तंत्रज्ञान आपल्याकडे मिळालं तर कोकणामधली ही जी एक व्हरायटी आहे कोकण कपिला, आम्ही सध्या सहवाग गाई देतोय, देशी गायींची आम्ही जी स्कीम सुरू केली आहे त्याच्यामध्ये, तर कपिल कोकण कपिलाचं जर आपण मिल्क यील्ड वाढवू शकलो तर कोकण कपिलाचा सुद्धा ए टू मिल्क म्हणून वापर करता येईल.